नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री भक्तविजय कथासार अध्याय चार. संत नामदेव महाराजांचे चरित्र. श्री गणेशाय नमहा. क्षीरसागरात वास्तव्य करणाऱ्या नारायणांनी एकदा शुक आणि उद्धव यांना बोलावले. ते म्हणाले, तुम्ही दोघांनी भूलोकी अवतार घेऊन लोकांना भक्ती महात्म्य सांगा आणि त्यांचा उद्धार करा. तेव्हा त्यांनी श्रीहरींना आम्हाला अयोनिसंभव जन्म मिळावा अशी प्रार्थना केली. ती मान्य करून त्यांनी दोघांना शिशुरूप दिले आणि एकेका शिंपल्यात घालून ते पर्जन्य वर्षावात नदीत पडतील असे केले. त्यापैकी शुकांना भागीरथीत तर उद्धवांना भीमा नदीत सोडले. त्यावेळी शुक रामनाम घेत होते तर उद्धव विठ्ठल नामाचा जप करीत होते. पंढरपुरात दामाजी व गोनाई नावाचे एक वृद्ध दाम्पत्य राहत असे. ती उभयता पांडुरंगाची सेवा भक्ती करीत असत. त्यांना मूलबाळ नव्हते. एके दिवशी गोनाई दामाजींना म्हणाल्या, नाथ, तुम्ही विठ्ठलाकडे एक पुत्र तरी मागा. यावर दामाजी म्हणाले, अहो, आता आपण वृद्ध झालो आहोत. भगवंत आपल्याला संतती कोठून देतील आणि या वयात तुम्ही ही भलती इच्छा का धरता? त्यावर त्या म्हणाल्या, ईश्वरी सत्ता अगाध आहे. ज्यांच्या शक्तीने राम अवतारात समुद्रावर पाषाण तरंगले त्या श्रीहरी पांडुरंगांना आपल्याला संतान देण्यात काय कष्ट पडणार आहेत? तेव्हा त्यांचे मन राखण्यासाठी दामाजी पांडुरंगाच्या महाद्वारी गेले व म्हणाले, हे देवाधिदेवा पांडुरंगा, माझ्या पत्नींना संततीची अपेक्षा आहे. त्यांची ही इच्छा तुम्ही पूर्ण करा. त्यावेळी त्यांना अचानक झोप आली. तेव्हा पांडुरंग त्यांच्या स्वप्नात गेले व म्हणाले, तुम्हाला पुत्रदान दिले आहे. उद्या तुम्ही स्नानासाठी भीमेवर जाल तेव्हा एक बालक पाण्यातून वाहत येईल, त्याला घरी न्या.
तो महान वैष्णव उद्धवांचा अवतार आहे. त्याची मोठी कीर्ती होईल. त्या स्वप्नदृष्टांताने त्यांना जाग आली. ते स्वप्न त्यांनी गोनाईंना सांगितले. तेव्हा ईश कृपेने आपली इच्छा पूर्ण होणार याचा त्यांना अतिशय आनंद झाला. दुसऱ्या दिवशी दामाजी स्नानासाठी नदीवर गेले असताना प्रवाहातून एक मोठा शिंपला वाहत येताना दिसला. नवल वाटून त्यांनी तो धरला आणि उकलून पाहिला तर काय आश्चर्य, त्यात एक नवजात बालक होते. ते बालक अत्यंत तेजस्वी आणि सुंदर होते. दामाजींनी त्या बालकास वस्त्रात गुंडाळून घरी नेले आणि हा घ्या तुमचा पुत्र असे म्हणून त्याला गोनाईंच्या मांडीवर ठेवले. तेव्हा पुत्र वात्सल्याने वृद्धा असूनही त्यांना पान्हा फुटला. या चमत्काराने ती उभयता भारावून गेली. गोनाईंनी त्याला न्हाऊ माखू घातले आणि प्रेमाने स्तनपान करवले. त्यांनी या बालकाचे नाव नामदेव असे ठेवले आणि त्याचे व्यवस्थित संगोपन केले. आता नामदेव लहानाचे मोठे होऊ लागले. त्यांच्या बाललीला पाहताना दामाशेठ व गोनाईंना मोठे कौतुक वाटत असे. एके दिवशी एक नवल घडले. दामाजी पांडुरंगांना नित्य नैवेद्य दाखवीत असत, पण त्या दिवशी त्यांना काही काम निघाले म्हणून ते नामदेवांना म्हणाले, मी बाजाराला जाणार आहे, म्हणून देवांना आजचा नैवेद्य तुम्ही दाखवा. नामदेवांनी त्यांना होकार दिला. नैवेद्याची वेळ होताच गोनाईंनी नैवेद्याचे ताट देऊन त्यांना देवळात पाठवले. नामदेवांनी पांडुरंगाची पूजा केली व नैवेद्याचे ताट त्यांच्यासमोर ठेवून हात जोडले. ते म्हणाले, देवा, आता भोजन करा. तो नैवेद्य पांडुरंग खातील असे नामदेवांना वाटत होते, परंतु तसे घडले नाही. पाषाण मूर्ती ती काय जेवणार, पण ती जेवते असेच बाल नामदेवांना वाटत होते.
तथापि बराच वेळ वाट पाहूनही त्यांनी नैवेद्य खाल्ला नाही. तेव्हा मात्र नामदेवांना वाईट वाटले. ते रडत रडत म्हणाले, देवा पांडुरंगा, असे काय करता? जेवा ना. मला येण्यास उशीर झाला म्हणून तुम्ही रागावलात काय? तुम्ही जेवला नाहीत तर माझी आई माझ्यावर रागावेल. मी लहान बालक आहे, तुम्ही माझ्यावर रुसू नका. बाल नामदेवांचा हा शुद्ध भाव पाहून पांडुरंग प्रभू प्रसन्न झाले आणि त्यांच्या सन्मुख प्रकट होऊन त्यांनी दाखवलेला नैवेद्य प्रेमाने भक्षण केला. ते पाहून त्यांना मोठे समाधान वाटले. पांडुरंगांनी त्यांना मायेने जवळ घेतले आणि ही गोष्ट कोणाला सांगू नका असे म्हणून नामदेवांना घरी पाठवले. बाल नामदेव घरी आले तेव्हा त्यांच्या हातातील ते रिकामे ताट पाहून गोनाईंनी विचारले, नामदेव, हे काय? देवाचं नैवेद्य कोणाला दिलात? नामदेव म्हणाले, आई, असे काय बोलता? पांडुरंगासाठी नेलेला नैवेद्य त्यांनी खाल्ला. त्यांचे हे निरागस बोल ऐकून गोनाईंना मोठे आश्चर्य वाटले. दुसऱ्या दिवशी दामाशेठ घरी आल्यावर त्यांनी ही गोष्ट आपल्या पतींना म्हणजे दामाशेठ यांना सांगितली. तेव्हा तेही संभ्रमात पडले. मग नामदेवांना जवळ बोलावून विचारले आणि म्हणाले, चला, देव कसे जेवतात हे मला तुम्ही दाखवा. मग पूजा साहित्य आणि नैवेद्य घेऊन नामदेव व दामाशेठ असे पितापुत्र देवळात आले. तेथे नामदेवांनी विठ्ठलाची पूजा करून त्यांना नैवेद्य दाखवला. पण दामाजी असल्यामुळे ते प्रकट झाले नाहीत. ते म्हणाले, नामदेव, मी तुम्हाला भेटीन, पण तुमच्या पिताजींना मात्र मी दिसणार नाही. यावर बाल नामदेव म्हणाले, देवा पांडुरंगा, तुम्ही कपटी आहात. तुम्ही मला खोटे पाडत आहात. तुम्ही जर बाबांसमोर नैवेद्य खाल्ला नाहीत तर माझ्या बोलण्यावर बाबांचा विश्वास कसा बसणार?
ते ऐकून पांडुरंगांना हसू आले. आपल्या निजभक्ताची इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी पुन्हा प्रकट होऊन तो नैवेद्य भक्षण केला. त्यांच्या दर्शनाने दामाशेठ धन्य झाले. त्यांनी पांडुरंगाला साष्टांग प्रणिपात केला आणि आज तुमच्यामुळे मला आराध्यांचे दर्शन झाले असे म्हणून बालनामदेवांना आपल्या जवळ घेतले. घरी गेल्यावर त्यांनी ही गोष्ट गोणाईंना म्हणजे पत्नींना सांगितली. तेव्हा त्यांचाही आनंद गगनात मावेना. नामदेवांसारखे देवांशी सख्य असलेला पुत्र लाभला म्हणून या उभयतांच्या डोळ्यात आनंद अश्रू तरळले. या घटनेनंतर नामदेव हे पांडुरंगांचे निस्सीम भक्त आहेत हे जाणून दामाशेठ व गोणाई हे नामदेवांवर अधिकच प्रेम करू लागले. हळूहळू ते मोठे झाले. ते नेहमी हरिचिंतनात मग्न असायचे. यथावकाश दामाजींनी नामदेवांचे लग्न करून दिले. राजाई हे त्यांच्या पत्नीचे नाव. पुढे नामदेवांना एक पुत्र झाला. त्याच्या बारशाला स्वतः पांडुरंग उपस्थित होते आणि त्यांच्याच सांगण्यावरून त्या नूतन बालकाचे नारायण असे नामकरण करण्यात आले. त्या प्रसंगी प्रभूंनी त्या बालकाला व राजाईंना व इतरांनाही आहेर केले. नामदेवांचा गृहस्थाश्रम सुरू झालेला जरी असला तरी त्यांचे संसारात मुळीच लक्ष नव्हते. विठ्ठल भक्तीशिवाय त्यांना क्षणभरही करमत नसे. त्यांच्या या वृत्तीमुळे घरात सर्व प्रकारची विपत्तीच होती. त्यांच्या पत्नी कसाबसा संसार गाडा रेटायच्या. त्यामुळे एके दिवशी गोणाई संतापल्या. त्यांनी नामदेवांनी प्रपंचात लक्ष द्यावे म्हणून त्यांची चांगलीच कान उघाडणी केली. त्या म्हणाल्या, नुसते देवाचे चिंतन केल्याने संसार चालत नाही. घरात इतरही माणसे आहेत. घरात लहान मूल आहे. त्यांना भूक लागली तर अन्न हवे, लज्जा रक्षणासाठी वस्त्र हवे. द्रव्य मिळविल्याशिवाय हे कसे शक्य आहे? आणि तुम्ही तर काहीही कामधंदा करीत नाही. तुमच्यासारखे इतरही वैष्णव आहेत. ते प्रपंच करूनही परमार्थरत आहेत.
पण तुमची गोष्ट जगावेगळी आहे, कारण आपल्या घरातील दैन्य अवस्था पाहून लोक हसतात याचेही तुम्हाला काही वाटत नाही. आईचे ते बोलणे ऐकून नामदेवांना फार वाईट वाटले. त्यांनी पांडुरंगापाशी जाऊन रडत रडत आपले गाऱ्हाणे सांगितले. ते म्हणाले, देवा पांडुरंगा, तुम्ही मला या दुःखरूप संसारात का लोटलेत? मी तुमचे ध्यान करतो म्हणून माझ्या मातोश्री मला टाकून बोलतात. मला तुमच्याशिवाय दुसरे काही सुचत नाही. हा काय माझा दोष झाला? तेव्हा पांडुरंग प्रभूंनी त्यांना आलिंगन दिले आणि मधुरवाणीने सांत्वन करून त्यांच्या घरातील परिस्थिती विचारली. त्यावर नामदेव म्हणाले, देवा, तुम्ही वैकुंठात मोठ्या वैभवात राहता, तर मी मोडक्या खोपटात. तुमच्या घरी अष्टसिद्धी वावरतात, तर माझ्या घरी उंदीर आणि घुशी. तुम्ही दिव्य वस्त्रे नेसता, तर माझ्या मुलाला ल्यायला कपडे सुद्धा नाहीत. यापेक्षा अधिक ते काय सांगू? माझ्या घरी अठरा विश्वे दारिद्र्य आहे. ते ऐकून पांडुरंगांना हसू आले. इकडे राजाई गोनाईंना सांगत होत्या, मला नेसायला धड वस्त्रे नाहीत, खायला अन्नही मिळत नाही. मी दारिद्र्य भोगण्यासाठीच जणू तुमच्या घरी आली आहे. माझे नशीबच फुटके, कारण माझे पती अहोरात्र ज्यांची सेवाभक्ती करतात त्या पांडुरंगांनाही आमची दया मुळीच येत नाही. ते बोलणे ऐकून पंढरीनाथांना त्यांची करुणा आली. त्यांनी नामदेवांच्या अपरोक्ष केशव शेठ नावाने एका वाण्याचे रूप घेतले. सुवर्ण होनांनी भरलेली एक मोठी थैली घेतली. मग गरुडांना वृषभ रूप घेण्यास सांगून ती थैली त्यांच्या पाठीवर लादली आणि नामदेवांचा पत्ता विचारत ते रस्त्याने जाऊ लागले. त्या समयी एवढी मोठी आसामी गरीब नामदेवांकडे निघालेली पाहून लोकांना मोठे नवल वाटत होते. केशव शेठ नामदेवांच्या घरी आले तेव्हा यावेळी खायची पंचायत असताना हे अनाहूत पाहुणे कुठून उपटले असा विचार करून राजाई चिडल्या. त्या म्हणाल्या, या समयी मालक घरी नाहीत, तुम्ही आपले आल्या वाटेने परत जा.
तेव्हा ते म्हणाले, असा कसा मी परत जाऊ? मी नामदेवांचा मित्र असून त्यांना भेटण्यासाठीच आलो आहे. माझे नाव केशव शेठ. मला त्यांच्या घरची दैन्य अवस्था कळली म्हणून मी हे दोन होन आणले आहेत. हे घ्या. हे ऐकताच सारे चित्र पालटले. राजाईंनी बाहेर येऊन त्यांना बसण्यासाठी आसन आणि प्यायला पाणी दिले. तेव्हा ते म्हणाले, तुम्ही आधी निष्ठुर बोललात आणि आता सन्मान करीत आहात. म्हणूनच रित्या हाताने कोठे जाऊ नये असे म्हणतात ते योग्य. बरं, आता ते राहू दे. थैली भरून आणलेले हे द्रव्य तुम्ही घरात नेऊन ठेवा. हे सरल्यावर मी पुन्हा देईन, पण नामदेवांना मात्र छळू नका. राजाईंनी त्यांची क्षमा मागितली आणि त्यांना जेवून जाण्याची विनंती केली. तेव्हा नामदेवांशिवाय मी एकटा जेवणार नाही असे सांगून ते निघून गेले. त्यानंतर राजाईंनी वाण्याकडे जाऊन संसार उपयोगी सर्व सामान आणले आणि त्या स्वयंपाकास लागल्या. आज त्या खूप आनंदात होत्या. आपल्या मालकांनी पांडुरंगाची सेवा केली त्याचेच हे फळ मिळाले आहे असेच त्यांना मनोमन वाटत होते. गोनाईंना यातले काहीच ठाऊक नव्हते. म्हणून गावातून धान्य मागून परत येताना रुसलेल्या नामदेवांची समजूत काढून त्यांना घरी घेऊन जावे या उद्देशाने त्या देवळात गेल्या. तेव्हा विठ्ठलांनी नामदेवांना आपल्या मागे लपवले. ते पाहून त्यांना गोनाईंकडे जाऊ देईनात. मग गोनाई भगवंताशी भांडू लागल्या. त्या म्हणाल्या, माझ्या नामदेवांना मुकाट्याने माझ्याकडे परत द्या. तुम्ही त्यांना वेड लावले आहे, म्हणूनच तुमच्या संगतीने घर धंदा टाकून ते प्रपंचात हाल अपेष्टा सोसत आहेत. पण तुम्हाला त्यांची मुळीच दया येत नाही. हेच का ते तुमचे देवपण? अशा प्रकारे आमचा घात करण्याचा तुम्हाला काहीही अधिकार नाही. तेव्हा ते म्हणाले, गोनाई, पंचमहाभूते नव्हती तेव्हापासून मी आणि नामदेव जिवलग मित्र आहोत आणि आता त्यांच्यावर हक्क सांगून तुम्ही माझ्याशी भांडत आहात, हे काही बरोबर नाही.
यावर गोनाई म्हणाल्या, मी हक्क का सांगणार नाही? कष्ट सोसून त्यांना लहानाचे मोठे केले आहे मी, आणि तुम्ही त्यांचे आयते वाटेकरू होऊ पाहत आहात हे विसरू नका. अर्थात या बाबतीत मी तुम्हाला हार जाईन असे समजू नका. त्यांचे बोलणे ऐकून पांडुरंगांना मोठी मौज वाटली. नामदेवांसारखा वैष्णव त्यांच्या सहवासात वाढला म्हणून त्यांनी त्यांच्या भाग्याचे कौतुक केले. पण नामदेवांना त्यांच्याकडे दिले तर त्या त्यांना प्रपंचाला लावतील म्हणून ते काहीच बोलले नाहीत. तेव्हा गोनाईंनी सत्यभामा, रुक्मिणी व कालिंदी यांच्याकडे गाराणे नेले. त्यावेळी त्या माताजींचा बोल लागू नये म्हणून प्रभूंनी अधिक अंत न पाहता नामदेवांना त्यांच्या हवाली केले. त्या समयी आई समवेत जाताना नामदेवांना अतिशय वाईट वाटत होते, पण काही इलाज नव्हता. घरी परतल्यावर ते धनधान्याने भरलेले घर पाहून नामदेवांना मोठे नवल वाटले. राजाई सुद्धा नम्रपणे बोलल्या. त्यामुळे हा सर्व काय प्रकार आहे हेच त्यांना कळेना. त्यांनी राजाईंकडे विचारणा केली. मग त्यांनी खरे सांगितले. तर आलेले धन ते वाटून टाकतील म्हणून राजाई काहीच बोलल्या नाहीत. परंतु नामदेवांच्या दासी जनाबाई तेथे आल्या आणि त्यांनी पांडुरंग केशव शेठ असे नाव धारण करून येथे आले होते आणि त्यांनीच हे द्रव्य आपल्याला दिले आहे असे सांगितले. त्या समयी त्यांच्याकडून समग्र हकीकत समजताच नामदेवांना रडू आले. आपल्यासाठी त्या जगतप्रभूंना झालेला त्रास हे त्यांना रुचले नाही आणि त्यांनी ते होन गावातील ब्राह्मणांना वाटून दिले आणि पुन्हा निसंग आणि उपाधिरहित राहिले. अध्याय चौथा समाप्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.